येणाऱ्या विधानसभेच्या पार्श्वभूमीवर सुरू असलेल्या महाभारतात चंद्रशेखर बावनकुळे यांनी टीकास्त्र सोडले आहे, ज्यात त्यांनी महाविकास आघाडीला टार्गेट केले आहे. महाविकास आघाडीत मुख्यमंत्री पदाला घेऊन घुसफुस आहे. शरद पवार यांनी सुप्रिया सुळे यांना मुख्यमंत्री करण्याचा चंग बांधला आहे. उद्धव ठाकरे कटोरा घेऊन फिरत आहे, मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा. काँग्रेसकडे जात आहेत, शरद पवारकडे जात आहेत. काँग्रेसकडे नाना पटोले सारखे 10 नेते तयार झाले आहेत. महाविकास आघाडीकडे मुख्यमंत्रीसाठी चळवळ आहे, पण आमच्याकडे डबल इंजिन सरकार आलं पाहिजे. 2029 पर्यंत केंद्रात मोदीचं सरकार आहे आणि राज्यातील सरकार एका विचाराचं आलं आणि दोन्ही सरकार एका विचाराचे आले तर महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेला फायदा होऊ शकतो. चंद्रशेखर बावनकुळे यांनी हे म्हटले. लाडकी बहीण योजना ही चालू राहिली पाहिजे. तर 2024 मध्ये येणाऱ्या विधानसभेमध्ये आमची सरकार जर आली तर ही योजना सुरू राहील, नाहीतर ही योजना बंद पडेल, अशी प्रतिक्रिया भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिनांक 18 सप्टेंबर रोजी सायंकाळी 5 वाजताच्या सुमारास बॅचलर रोड येथील रसोई येथे पत्रकारांशी संवाद साधताना दिली आहे.
मी माननीय पंतप्रधान मोदीजी आणि केंद्र सरकारचं धन्यवाद देतो, अभिनंदनही करतो की मोदीजींनी 2024च्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये जो मॅनिफेस्टो दिला होता, जाहीरनामा दिला होता, त्यामध्ये वन नेशन वन इलेक्शन हा एक अत्यंत महत्त्वाचा जाहीरनाम्यामध्ये समावेश होता. आणि या 100 दिवसामध्ये, पहिल्या 100 दिवसाच्या कार्यकाळामध्ये मोदीजींनी आपल्या देशाला दिलेलं आश्वासन पूर्ण केलं आणि आज वन नेशन वन इलेक्शनचा मंत्रिमंडळाचा, केंद्रीय मंत्रिमंडळाचा ठराव झाला. लवकरच राज्यसभा लोकसभेमध्ये यावर चर्चा होऊन मला असं वाटतं या देशामध्ये अनेक वर्षापासून 1952, 57 याचे अनेक रेफरन्सेस आहे. तर अनेक वर्षानंतर आज या देशामध्ये ऐतिहासिक निर्णय झाला आणि हा ऐतिहासिक निर्णय देशाला स्टेबल करणे, सरकार मोठ्या प्रमाणात एका वेळीच येणे आणि दोन्ही सरकार, केंद्र सरकार राज्य सरकार एका वेळी आले तर या दोन्ही सरकारमधला जो विकासाचा जो एक अजेंडा असतो तो अजेंडा सुद्धा चांगल्या पद्धतीने जाईल. दोन्ही सरकार, मग ते कुठल्याही पक्षाचे असो, दोन्ही सरकार एका वेळा जेव्हा अस्तित्वात येतील तेव्हा एक निश्चितपणे या देशाच्या विकासाला मोठा आधार मिळणार आहे. आणि सोबतच जो मोठा खर्च इलेक्शनमध्ये येतो, जो डबल डबल इलेक्शनमध्ये खर्च येतो, प्रशासनाची मोठ्या प्रमाणावर आचारसंहिता, आचारसंहिता, आचारसंहिता आणि त्यातून जो प्रशासनाचा काळ जातो, जनतेचा काळ वाया जातो, काळ वाचणार आहे, मोठा काळ वाचणार.
तुमची काय?
मला माहीत नाही झिरवळ काय बोलले, पण या राज्यामध्ये महाविकास आघाडीमध्ये मुख्यमंत्री पदाला घेऊन धुसफूस आहे.
शरद पवार साहेबांना, सुप्रियाताईंना मुख्यमंत्री करण्याचा त्यांनी चंगच बांधला आहे. उद्धव ठाकरे कटोरा घेऊन फिरतायत, मला मुख्यमंत्री करा, मला मुख्यमंत्री करा. काँग्रेसकडे जात आहे, शरद पवारजीकडे जात आहे. तिकडे काँग्रेसमध्ये नाना पटोले सारखे अजून 10 नेते तयार झाले आहेत, त्यांच्याकडे मुख्यमंत्र्यांची चळावळ आहे. आमच्याकडे फक्त डबल इंजिन सरकार आलं पाहिजे. केंद्रातलं 2029चं मोदीचं सरकार 29 पर्यंत आणि राज्यातलं सरकार जर एका विचाराचं आलं आणि हे दोन्ही सरकार जर एकत्र आले तर महाराष्ट्राच्या 14 कोटी जनतेला एक मोठा फायदा होऊ शकतो. म्हणून डबल इंजिन सरकार या महाराष्ट्राला पाहिजे. कारण दिल्लीमध्ये मोदीजी 2029 पर्यंत आता आहे, त्यांचा सरकारचा पुरेपूर फायदा या महाराष्ट्राला झाला पाहिजे. जर महाविकास आघाडीला चुकून मत दिलं आणि सरकार जर चुकीचं आलं तर त्या पद्धतीनं जसं उद्धव ठाकरेंनी 15 योजना बंद केल्या होत्या त्यांच्या काळात, म्हणजे प्रधानमंत्री आवास योजना सुद्धा बंद केली होती. पुन्हा या महाराष्ट्रामध्ये जर चुकीचं सरकार आलं तर मोदी सरकारच्या, केंद्र सरकारचा कोणताही सपोर्ट या महाराष्ट्राला ते घेणार नाही. मोदीजींनी किती म्हटलं हे घ्या हे घ्या, तर हे लोक घेणार नाही, कारण मोदींचं नाव होईल म्हणून हे लोक त्या ठिकाणी महाविकास आघाडीचे लोक योजना डिनाय करतील, योजना येऊ देणार नाही. आणि म्हणून मला असं वाटतं डबल इंजिन सरकार आमची प्रायोरिटी आहे, मुख्यमंत्री पद हे महाविकास आघाडीची प्रायोरिटी आहे.
काल संजय गायकवाड यांनी वक्तव्य.
कालही सांगितलं, सकाळी सांगितलं, आताही सांगतोय, अशा बोलण्याचं समर्थन होऊ शकत नाही, असं बोलणंही योग्य नाही, कुठल्याही व्यक्तीने असं बोलू नये. पण राहुल गांधींनी सुद्धा तोंड सांभाळून बोललं पाहिजे. राहुल गांधींनी ज्या पद्धतीनं OBC SC STचं आरक्षण आम्ही काढून टाकू, क्लिअर आहे त्यांच्या बोलण्यामध्ये. तर आता बघा, हे लोक आत्ता मोदीजींच्या विरुद्ध प्रचार करत सुटले होते की मोदीजी संविधान बदलणार. मोदीजींनी कधीच संविधान बदलण्याची भाषा केली नाही. 10 वर्षे मोदीजी होते, कधी संविधान बदललं नाही, आत्ताही कधी संविधान बदलणार नाही आहे, तो बदलूच शकत नाही. पण खोटारडेपणा एवढा केला की जनतेला कन्फ्यूज केलं. आता स्वतः राहुल गांधींनी पोटातलं ओठावर आणलं की आम्ही आरक्षण बदलणार आहेत, आम्हाला आरक्षण नको आहे. हेच नेहरूजींनी म्हटलं होतं, हेच नेहरूजींनी म्हटलं होतं की आरक्षण विकासाला बाधा आहे. हेच राजीव गांधींनी म्हटलं होतं आरक्षण हे बुद्धिहीन लोकांना द्यावं लागतं. हेच आता राहुल गांधी बोलले की आम्ही आरक्षण थांबवणार आहे. त्यामुळं 3 पिढ्याची भाषा गांधी परिवाराची आरक्षण थांबवण्याची आहे. राहुल गांधींनी सुद्धा विचार करून बोललं पाहिजे. आम्ही महाराष्ट्रात राहुल गांधी आल्यावर त्यांच्या स्टेजवर, त्यांच्या सभेत जाऊन आमचा ओबीसी समाज, आमचा SC समाज, आमचा ST समाज हा विचारणार आहे की महाराष्ट्रात पाय ठेवण्यापूर्वी तुम्ही याचं उत्तर द्या की तुम्हाला आरक्षण का नको आहे, तुम्ही का आरक्षण विरोधी आहे, याचा जाब आम्ही विचारणार आहे.
maharashtra TV24 साठी वर्धा येथून संतोष देशमुख यांची रिपोर्ट.
ग्रामीण अर्थव्यवस्थेची प्रगती आणि ग्रामीण जीवनाच्या सुधारणेसाठी पायाभूत सुविधांचा विकास गरजेचा आहे. म्हणूनच राज्य शासनाने 2515 1238 या योजनेअंतर्गत विविध कामांना मंजुरी दिली आहे. प्रधानमंत्री ग्राम सडक योजना व मुख्यमंत्री ग्राम सडक योजना या अंतर्गत मागील 2 वर्षात 40,000 किलोमीटर लांबीच्या ग्रामीण रस्त्यांना शासनाने मंजुरी दिली आहे. ग्रामीण भागात पहिल्यांदाच इतक्या मोठ्या प्रमाणात रस्ते विकास योजना राबवली जात आहे. गावांतर्गत रस्ते, गटारे, दहन व दफनभूमीची सुधारणा, जिल्हा परिषदांच्या शाळांचे व अंगणवाड्यांचे नूतनीकरण, ग्रामपंचायत इमारतींचे बांधकाम, अभ्यासिका बांधकाम, सौर व विद्युत ऊर्जेवर आधारित विद्युत रोहित्र व शेतपाणंद रस्ते योजनेतील कामे अशा 37 कामांच्या समावेशामुळे ग्रामीण भागात पायाभूत सुविधांची निर्मिती होऊन ग्रामीण विकासाला चालना मिळत आहे. निर्धार ग्रामीण विकासाचा, महाराष्ट्राच्या उन्नतीचा. ग्रामविकास व पंचायत राज विभाग, maharashtra शासन.